नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना.
इसमें से थोड़ा बनाते हैं।
आणि सर्व वाहन मालकांनी आपली वाहनं चालवताना जबाबदारीनं चालवा.
इसमें
वाहनात आपापले वाहनाचे अपडेट पेपर, आपलं लायसन, टू व्हीलर असेल तर अ, तुमचं हेल्मेट वगैरे ह्या सर्व गोष्टी आपण अपडेट असतात.
इसमें से पूरा नहीं, तैंतीस सौ लेके इसमें से थोड़ा मिला के ऊपर डाल देता हूँ। थोड़ा मिला के इसमें से मैं अपने जैसे थोड़ा मिला के डाल देता हूँ।
आणि जर अ, काही वेळेला असे प्रसंग येतात की हे शासनाचे अधिकारी दादागिरीच करतात.
हाँ, ठीक है।
आता हे आपण चित्र पाहतोया की अ, अगदी हवालदार लोकसुद्धा आपली गाडी अ, अडवू शकतात, त्यांना ते बंद करायचे बी अधिकार आहेत, पण आपणाला अ, ते मारहाण करू शकत नाहीत. मी कितीतरी व्हिडिओ बघितलेत, हवालदार त्यांना मारतायत. मग काय आता त्या हवालदारांना काय बोलायचं? असल्या लोकांच्या नोकऱ्या तर गेल्या पाहिजेत. आणि आता असं कुणी काय घाबरायचं नाही. सार्वजनिक ठिकाणी असं जर कुठं प्रसंग घडत असतील, हवालदार शिवी देत असेल किंवा काय उलटं सुलटं बोलून आपणाला जबरदस्ती करत असेल किंवा काठीनं मारत असेल, तर डायरेक्ट व्हिडिओ बनवायचा आणि तो प्रसारित करायचा. अगदी आर टी ओ कार्यालयात सुद्धा तुम्ही जर अधिकारी लाच मागत असेल, तुमचं काम वेळेत करत नसेल, तर बिनधास्तपैकी व्हिडिओ बनवायचा आणि प्रसारित करायचा. अगदी तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा अ, तुम्ही व्हिडिओ बनवू शकता. ही सार्वजनिक ठिकाणी आहे. पारदर्शकतेसाठी, जनतेला माहिती होण्यासाठी तुम्ही बिनधास्त व्हिडिओ बनवायचा, तो गुन्हा नाही. सार्वजनिक कामासाठी तुमची जर पिळवणूक होत असेल किंवा तुमच्यावर पाक अ, ज्याला आपण म्हणतो दादागिरी ते करत असतील किंवा लाच मागत असतील शासनाचे अधिकारी, शासनाच्या कुठल्याही कार्यालयात तुम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकता आणि प्रसारित करू शकता. आता कितीतरी हवालदार लोक पैसे खातात, ते खातात, लाचा खातात, पण ह्यांना अ, रस्त्यावरती काठीनं मारणं सुद्धा हे अ, चुकीचं काम आहे. त्यांची गुंडागर्दी चालू आहे. अशा अधिकाऱ्यांना सुद्धा शासनानं हे व्हिडिओ बघून सुद्धा सस्पेंड करायला पाहिजे. अगदी आर टी ओमध्ये तर अ, बिंदास हे लाचाबिचा घेत असतात. त्यांनी अ, कर्मचारी सुद्धा बेकायदेशीर ठेवलेले आहेत प्रत्येक इन्स्पेक्टरनं. अशा दोषी अधिकाऱ्यावरती सुद्धा कारवाई केली पाहिजे. तर आता कुणी घाबरायचं नाही. सार्वजनिक ठिकाणी जनहितासाठी, माहिती करण्यासाठी, पारदर्शकता येण्यासाठी तुम्ही बिनधास्त व्हिडिओ शूटिंग करू शकता आणि ते प्रकाशितही करू शकता, व्हायरल करू शकता. आणि ह्या अधिकाऱ्यांना अशा दादागिरीनं कायदा सोडून, कायद्यानं कुठला अधिकार नाही, तुम्ही दंड मारू शकता, एखाद्या त्याचं वाहन ताब्यात घेऊ शकता, ते पोलीस स्टेशनमध्ये जमा करू शकता, त्याच्याकडून जी काही कायदेशीर कारवाई तुम्ही करू शकता. पण रस्त्यावरती तुम्ही मारामारी करणं, शिव्या देणं ह्या गोष्टी तुम्ही बिलकुल कायद्यानंच करू शकत नाहीसा आणि मग तो तुमच्यावर गुन्ह्यात सुद्धा तुम्ही पात्र आहेसा. तर आता कुणी घाबरायचं नाही, बिंदासपैकी आर टी ओमध्ये जरी तुम्हाला तो अधिकारी काय पिळवणूक करत असेल किंवा आज कितीतरी अधिकारी असे आहेत वाहनाचं पासिंग झालं तर दहा दहा पंधरा पंधरा दिवस फिटनेस जोडत नाहीत. म्हणजे ह्या अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. पैसे मागतात, पैसे गोळ्या करण्यासाठी त्यांनी तिथं माणसं ठेवलेली आहेत. आणि आता स्वतःची कामं स्वतः करायची प्रत्येकानं ऑनलाईननं, हे बी लक्षात ठेवायचं. आणि व्हिडिओ शूटिंग तुम्ही करू शकता, ही सार्वजनिक ठिकाणं आहेत. पारदर्शकता येण्यासाठी शासनाच्या कुठल्याही कार्यालयात तुम्ही शूटिंग करू शकता. आता तुम्ही तिथं आहे ते वस्तुस्थिती शूटिंग करायची असते, म्हणजे तुम्ही काय त्यांना शिव्या द्यायच्या आहेत, दादागिरी करायची आहे असं काही नसतं. हे तुम्हालाही करून चालणार नाही. शूटिंगमध्ये जी प्रॅक्टिकली समोर जी वस्तुस्थिती आहे ती मांडायची असते आणि जनतेला कळाली पाहिजे ना हा गुन्हा होत नाही, हे मात्र विसरू नका. आणि हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा, लोकांना कळून द्या ना जे काही कायदा आहेत ते कायदा कळायला लोक करतील ना बरोबर. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.